नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल कपाशीमध्ये उगवणी नंतरचं तणनाशक फवारणी करणं सुरू आहे. अनेक शेतकरी हे तणनाशक वापरत नाहीत. त्यांचं असं म्हणणं आहे की याचा रिझल्ट मिळत नाही, परंतु रिझल्ट मिळतो, ते प्रॉपर पद्धतीनं फवारल्या गेलं पाहिजे. आणि पंधरा दिवसाची तुमची कपाशी झाल्यानंतर पंधरा दिवसाच्या नंतर कधीही तुम्ही ते तणनाशक फवारणी करू शकता. आता तणनाशक कोणतं मारायचं हा प्रश्न विषय, किंवा मी कुठला मारतोय हा प्रश्न आहे. तर मी गोदरेज कंपनीचं हिटवीड मॅक्स, ज्याच्यामध्ये पायरोथोबॅक सोडियम आणि क्वाजिलिफॉप इथाईल हे दोन घटक आहे. पायरोथोबॅक सोडियम हा काय करतो, तर तो रुंद पानाचं जे गवत आहे कपाशीमधलं, ते रुंद पानाचं गवत त्यांना खतम होतं. आणि क्विजिलिफॉप इथाईल जे इजिलमध्ये असतंय, आदामाच्या इजिलमध्ये जो कंटेंट आहे तोच क्विजिलिफॉप इथाईल हा कंटेंट लांब पानाचं जे गवतवर्गीय गवत आहे किंवा तण आहे तो मारतो. त्याच्यामुळं हिटवीड मॅग असेल किंवा दोजो मॅक्स असेल किंवा बाहेरचं घासा असेल, तर या सगळ्यांमध्ये कंटेंट हा सारखाच आहे. तो कंटेंट काय आहे, तर रुंद पानासाठी पायरेथोबॅक सोडियम आणि लांब पानाच्या अर्थात गवतवर्गीयसाठी क्युझेलिफॉप इथाईल. आता हे तुमच्या लक्षामध्ये आलेलं आहे. आता महत्त्वाचा विषय आहे की जमीन तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवतोय, अशा पद्धतीचा ओलावा असणं गरजेचं आहे. शंभर दीडशे मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. जो स्क्रीनवर दिसतोय अशा पद्धतीचा ओलावा तुम्हाला तुमच्या शेतामध्ये असणं गरजेचं आहे, नंबर एक. आणि नंबर दोन म्हणजे काय, तर तुम्हाला तुमचं जे फवारणीचं तुम्ही बजेट आहे किंवा जे तुम्ही फवारणी करता, जर ट्रॅक्टरनं फवारणी करत असाल तर दोनशे लिटर पाण्यामध्ये तरी तुम्ही दीडशे लिटर कमीत कमी पाण्यामध्ये एकरी तुम्ही चारशे मिली हे औषध फवारणं गरजेचं आहे. पण तुम्ही काय करता, तुम्ही टाक्या कमी करता, पंप कमी करता, जेणेकरून कमी पाणी लागतं आणि तुम्हाला अपेक्षित असा रिझल्ट मिळत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आता आम्ही काय करतोय, माझा मित्र जो फवारणी करतोय त्याला मी सांगितलंय स्लो चाल. आपल्याला काय करायचंय, पंधरा लिटर पाण्याला चाळीस ते पन्नास मिली औषध हे फवारणी करायचंय आणि आपल्याला एका एकरामध्ये दहा टाक्या झाल्या पाहिजेत. म्हणजेच काय, किती किती लिटर पाणी उरालं, पंधरा दहा दीडशे लिटर पाणी उरायलं आणि औषध किती प्रमाण जाऊ राहिलं, चारशे मिली जाऊ राहिलं, चारशे ते साडेचारशे मिली. ठीक आहे, एखाद दोन टाकी कमी जास्त होती, मलाही मान्य येते की पंपानं ॲक्युरेट दहा टाक्या टाकणं काही सोपी गोष्ट नाही, एखाद दोन टाकी कमी जास्त होती, पण तुम्हाला प्रॉपर रिझल्ट जर हवा असेल तर हेच गणित त्याचं एकमेव आहे. त्याच्यानंतर अनेक लोकांच्या पाण्याचा पी एच बिघडलेला असतो. मग अशा वेळेस काय करायचं की आपलं जे पाणी असतं, जे आपण टाकी आणतो पाण्याची, कॅन आणतो फवारण्याच्या याच्यामध्ये टाकण्यासाठी, तर त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं जेणेकरून पी एच मेंटेन होतो. आणि औषध टाकत असताना प्रॉपर टाकायचं पंधरा लिटर पाण्याला, बारा ते पंधरा लिटर पाण्याला चाळीस मिलीचा डोस आहे, मग चाळीस मिलीच टाका, विनाकारण पन्नास मिली साठ मिली टाकू नका, कारण की यांना किती म्हटलं तरी तुमच्या कपाशीला फटका बसतो. ठीक आहे. त्याच्यानंतर ते ते पाणी स्वच्छ असलं पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर अनेक लोक हलगर्जीपणा काय करतात की पंप घेतात, पंपात पाणी टाकून देतात, वरून औषध टाकतात, थोडंफार हलवतात, झालं काम. तुम्हाला सांगू, हा हात आहे माझा, या हातावर वरच्या साईडनं जर का औषध लावलं तर वरच्या साईडनंच राहील ना, आतल्या साईडनं कसं जाईल? जोपर्यंत मी हा पूर्ण हात आत बुडवणार नाही औषधामध्ये किंवा पूर्ण औषधे हाताला लावणार नाही तोपर्यंत पूर्ण हात औषधानं कव्हर होणार नाही. अगदी त्याच पद्धतीनं पाणी सुद्धा पाण्याच्या विशिष्ट साईडलाच ते औषध लागत असतं, म्हणून त्याच्यामध्ये काठी असावी लागते, ते ढवळावं लागतं, पूर्ण मिक्स करावं लागतं, तेव्हाच प्रॉपर रिझल्ट मिळतो. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु ह्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर आपल्याला निश्चितच चांगल्या पद्धतीचा कपाशीच्या तणनाशकाचा रिझल्ट मिळतो. अनेक लोकांचं गाऱ्हाणं असतं की उगवणी नंतरचं तणनाशक किंवा उगवणी आधीचं तणनाशक, या दोनही तणनाशकांचे रिझल्ट मिळत नाहीत, पण त्याच्यामध्ये आपल्या बऱ्याचशा चुका होतात. त्या चुका आपण होऊ द्यायच्या नाही, ज्या मी आता सांगितल्या. अशा पद्धतीची काळजी घ्या, चांगला आणि उत्तम रिझल्ट मिळतो. आता मी स्क्रीनवर दाखवतोय, बरडाचं शेत आहे, बरडाचं शेत हलकं चोपन जमीन आहे, मुरुमच आहे त्याच्यामध्ये सगळा. तर त्याच्यामध्ये केना, लांब पानाचं गवत यांनी थैमान घातलेलं आहे. अजून जर चार पाच दिवस थांबलो तर ती कपाशीच कामात राहत नाही, अशी परिस्थिती आहे. आता या शेतामध्ये मी तुम्हाला एक सात आठ दिवसानंतर जेव्हा याचा रिझल्ट मिळेल त्यावेळेस तुम्हाला दाखवील. रिझल्ट पाहून तुम्ही चकित होसाल, हा मला आत्मविश्वास आहे, कारण की छोट्या मोठ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्यांची काळजी घेणं गरजेची आहे. तुम्ही कपाशी लावली आहे का आणि तुमच्या कपाशीमध्ये तण झालंय का? तुम्ही तणनाशकाचा वापर केलाय का? प्री इमर्जन्स मारलं की पोस्ट इमर्जन्स मारलं हे मला कमेंट्समधून सांगा. आणि सोयाबीनला पर्याय म्हणून तुम्ही कपाशी निवडलीत का हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.